नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर कांदा रोपवाटिका असेल तर ही माझी कांदा रोपवाटिका बघा, संपूर्ण काळोखी, कोणत्याही प्रकारची मर नाही. अशा पद्धतीनं जर तुम्हाला नियोजन करायचं असेल तर मी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये नियोजन सांगून ठेवतो. सगळ्यात पहिले उतरून आल्यानंतर 10 ते 12 दिवसादरम्यान साफ पावडर आणि त्याबरोबर तुम्ही 19 19 19 किंवा नागार्जुनाचं जे ॲटॉनिक आहे त्याची फवारणी करणं गरजेचे आहे. त्यानंतर दुसरी फवारणी 10 ते 12 दिवसानंतर इंडोफिलचं मर्जर घ्यायचं आहे आणि त्याच्याबरोबर मात्र तुम्हाला इसाबियनच घ्यायचं आहे. त्याची फवारणी व्यवस्थित केल्यानंतर तुमची रोपवाटिका आहे ती योग्य दिशेनं जाईल. तिसरी फवारणी साधारणपणे 25 ते 27 दिवसादरम्यान घेणं गरजेचे आहे. अशा पिरियडमध्ये आपल्या रोपवाटिकेवर मर आलेला असतो किंवा शेंडा पिवळा पडलेला असतो किंवा पात पडत असते, अशा वेळेस तुम्हाला एलियट प्लस कवच याची फवारणी घेणं गरजेचे आहे आणि याच्याबरोबर तुम्हाला घ्यायचं आहे 0 42 47 प्लस फेरस. अशा पद्धतीनं जर तुम्ही फवारणी केली तर तुमच्या रोपाची कांडी बांधायला मदत होईल, मुळांचा विकास होईल, त्याशिवाय हरितद्रव्यसुद्धा मेंटेन राहायला मदत होईल.